विरोधकांनी किती टिका केली तरी त्याच्यामध्ये अर्थ नाही, कारण विरोधी पक्षनेते बजेट मांडताना सभागृहात नव्हते - उदय सामंत. बजेट हे सर्वसमावेशक बजेट आहे. शेतकरी, महिला, युवा वर्गासाठी हे बजेट आहे आणि विशेषतः शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. महिला भगिनींना आणि युवकांना देखील दिलासा मिळालेला आहे. जी विकासाची खरी दिशा आहे ती पकडण्याचा निर्णय आजच्या बजेटने झाला आहे. विरोधकांनी किती जरी टीका केली तरी त्याच्यामध्ये अर्थ नाही. विरोधकांनी काय बोलावं यापेक्षा विरोधी पक्षनेते बजेट मांडताना सभागृहात नव्हते. त्यामुळे जनतेच्या विकासासाठी विरोधकांनी किती प्राधान्य दिलं ते दिसत आहे. ऑन दूध उत्पादक शेतकरी आंदोलन. दुधाच्या भावासंदर्भात आज देखील निर्णय झाला. पाच रुपयांची जी सबसिडी होती ती चालू ठेवण्याचा निर्णय झाला. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न झाला.
बजेट हे सर्वसमावेशक बजेट आहे, शेतकऱ्यांसाठीचं बजेट आहे, युवा वर्गासाठीचं बजेट आहे, महिलांसाठी साठीचं बजेट आहे आणि विशेषतः याच्यात शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे, महिला भगिनींना देखील दिलासा मिळालेला आहे आणि युवकांना देखील दिलासा मिळाला आहे. जी विकासाची खरी दिशा आहे ती पकडण्याचा निर्णय आजच्या बजेटनं झालेला आहे. विरोधकांनी किती जरा टीका जरी टीका केली, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये काय अर्थ आहे असं मला वाटतं.
असं विरोधकांच्या म्हणणे की शेवटचा अर्थसंकल्प बजेट ठरणार आहे या सरकारचा, काय वाटतं?
नाही, विरोधकांनी काय बोलावं याच्यापेक्षा विरोधी पक्ष नेते बजेट मांडताना सभागृहामध्ये देखील नव्हते, त्याच्यामुळे जनतेच्या विकासाचं किती प्रायोरिटी विरोधकांना आहे हे आज महाराष्ट्राला कळलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यात जास्त काही बोलायचं नाही.
असं दुधाला भाव मिळत नाही या संदर्भात बाहेर शेतकऱ्यांनी आज आंदोलन केलं, दिल्लीतून आंदोलन केलं आहे सरकारविरुद्ध, काय वाटतं त्यांना, काय बजेट?
दुधाच्या भावाच्या संदर्भामध्ये देखील आज निर्णय झाला. पाच रुपयाची जी सबसिडी होती ती कंटिन्यू करण्याचा निर्णय झालेला आहे. त्याच्यामुळे दूध उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांना देखील न्याय देण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे.